नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर अशी ही मसाला वांगी आज बनवलेत बरं का, रश्श्यातली म्हणजे कालवणातली बनवणार आहे. तर आमच्याकडे म्हणजे सांगली सोलापूर भागाकडे अशी ही हिरव्या पट्ट्याची वांगी अगदी चवीला खूप छान लागतात, अगदी प्रसिद्ध आहेत बरं का. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त असं हे कालवण केलं आहे, म्हणजे रस्सा केला आहे मी. मसाल्यातलं वांगं आहे पण रश्श्यातलं रस्साही केला आहे, त्याच्यात मसाला भरूनही केला आहे. आणखी एक छोटीशी टीप म्हणण्यापेक्षा गमतीशीर टीप आहे बरं काही, म्हणजे माझ्या सासूबाई, माझी आई, आजी असं सांगायच्या की कालवणाच्या वर असा फेस आला ना की समजायचं तुमची फोडणी बरोबर बसले आणि चवीला अप्रतिम झालं आहे. तर काय करायचं, सगळ्यात आधी मसाला वाटून घ्यायचा आहे. तर इथे मी खोबरं सुकलेलं खोबरं, जे वाळलं खोबरं असतं ते मी वाटून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तेच घेतलं आहे. तर आणि एक मुठभर कोथिंबीर घेतली, थोडंसं 1-2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं. आता खोबरं मी तुम्हाला सांगते की खोबरं आपण दुकानातून आणलं की लगेच फ्रीजमध्ये वास येतो किंवा काय होतं म्हणून आपण फ्रीजमध्ये ठेवतो, पण मग आपल्याला खोबरं ज्यावेळेला पाहिजे असतं त्यावेळेला आपण काढतो, त्यावेळेला सुरीने किंवा विळीने कापता येत नाही, खूप कडक होतं. अशा वेळेला काय करायचं, दुकानातून आणल्याबरोबर लगेच ते मिक्सरला वाटायचं बारीक करून आणि मग डब्यात भरून ठेवायचं, अगदी महिनाभरसुद्धा राहतं. तर मसाला मी वाटला, कोथिंबीर, लसूण, जिरं, खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट असं हे छान अशी भरड वाटून घेतली. बघू शकता तुम्ही, तसंही खोबरं वाटलेलं आहे, शेंगदाणे वाटलेले आहेत, त्यामुळे पटकन हे बारीक होतात. पण याला पाणी घातलेलं नाही, अगदी बिना पाण्याचंच हे वाटून घेतलं आहे मी. लसूण आणि जिरं, कोथिंबीर, खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट. तर आता हे एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे. मसाला हा सगळा काढून घ्यायचा. हे बघा, सगळा काढून घ्यायचा मसाला आणि त्यामध्ये बाकीचे साहित्य जे आहे मसाला. आता इथे मी फक्त कांदा लसूण मसालाच वापरणार आहे. तुम्ही जो घरचा वापरत असेल तो वापरला तरीही चालेल. आता 1-1.5 चमचा तिखटानुसार तुम्ही मसाला घ्या, तिखट घ्या आणि चवीपुरतं मीठ घालायचं. अगदी 1 चमचाभर कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ बऱ्यापैकी असतं तरीसुद्धा वरून घालावं लागतं. तर चवीपुरतं मीठ घातलं, सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्येच आता ह्या मसाला केला आहे की नाही, त्याच्यामध्ये थोडासा हा मसाला भुरभुरीत असतो की नाही, मग त्याच्यासाठी काय करायचं, आपण जेव्हा फोडणीला 2 चमचे जर तेल घालणार असाल तर 1 चमचा ह्या मसाल्यात कच्चंच घालायचं आणि मग बाकीचं तेल फोडणीसाठी वापरायचं. त्यामुळे काय होतं, हा मसाला ओलसर होतो आणि मग वांग्यात भरला की वांग्याला छान असा चिटकून राहतो. आता इथे मी अर्धा किलो वांगी चिरून मिठाच्या पाण्यात ठेवली होती, त्यामुळे काय होतं वांगी काळी पडत नाही, त्यासाठी चिरून ठेवली की लगेच मिठाच्या पाण्यात ठेवून द्यायची. तर इथे मी अर्धा किलो वांगी घेतलेत, अगदी 8 ते 9 वांगी आहेत. तुमच्या गरजेनुसार हिशोबानुसार घ्या, पण शक्यतो अशी वांगी जर मिळाली तुम्हाला तर अगदी आवर्जून घ्या की खूप चवीला अप्रतिम लागतात ही वांगी. तर आता हे बघा, बघू शकता 4 मी फोडी केल्यात आणि त्याच्यामध्ये थोडा थोडा मसाला भरणार आहे. आता मी पुढच्या भागाला वांगं चिरलेलं आहे, काही काही देठाच्या बाजूने चिरतात. आता हे सगळी मी वांगी भरून घेते. अगदी देठाच्या बाजूने सुद्धा 4 भाग करून घेतात बरं का, काही काही बऱ्याच ठिकाणी करतात. तर आम्ही काय आता नेहमीचीच अशी पद्धत आहे त्याप्रमाणे मी करते. हे बघा सगळी आता ही वांगी भरून घ्यायची आहेत. अगदी पूर्णपणे असे दाबून भरण्याची गरज नाही, फक्त आतून मसाला छान फोडींना लागावा त्यासाठी मसाला भरायचा आहे. आता पातेल्यामध्ये मी एक 2 पळी तेल घेतलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि मग बाकीचं साहित्य घालायचं. आता ह्याच्यामध्ये जास्त काही आपल्याला घालायची गरज पडत नाही. अगदी थोडंसं तुम्ही जिरं वापरू शकता, मोहरी वापरू शकता. अगदी नाही वापरलं तरी काहीच हरकत नाही, पण तेल कडलं आहे की नाही, तेल गरम झालं की नाही बघण्यासाठी जिरं मोहरी घालण्याची एक पूर्वपरित पद्धत आहे. त्यामुळं मोहरी कडकडली की आपलं समजायचं की तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये जी आपण वांगी भरून घेतलेत ते मी घालते. अगदी तुम्ही कढीपत्ताही घालू शकता याच्यामध्ये तेलामध्ये. आणि आता ह्या तेलामध्ये वांगी घातली की नाही, पाणी न घालता आधी तेलावर वांगी छान अशी परतून घ्यायची. मसाला वांगी अगदी 3 ते 4 मिनिट छान कमी गॅस ठेवायचा आणि वांगी परतून घ्यायची आणि मग तुम्ही पाणी घालायचं. रस्सा करणार असाल तर आता ही जी वांगी आहेत की नाही, मसाला सगळा घालून झाला की अगदी वाफेवरसुद्धा म्हणजे ताटवर ठेवून वर ताटावर पाणी ठेवायचं, म्हणजे आतमध्ये पाणी न घालता जर तुम्ही ती वांगी केली तर ती वांगी अगदी 3 ते 4 दिवस आरामात टिकतात. प्रवासाला जर नेणार असाल तर ती वांगी आरामात टिकतात एक 3 ते 4 दिवस. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, प्रवासी वांगे कसं करायचं, वांग्याचा रस्सा, बरेच वांग्याचे रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, नक्की चॅनलवर जाऊन चेक करा. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे, थोडा वेळ द्यायचा आणि छान वांग्याला असे डाग काळपट डाग येऊसपर्यंत तेलावर परतून घ्यायचं आहे. इथे मात्र गॅस एकदम बारीक करा, कारण मसाला करपण्याची शक्यता असते किंवा मग जाड बुडाचं किंवा टोप किंवा मग कढईमध्ये तुम्ही करत असाल तरीसुद्धा गॅस थोडासा कमी ठेवायचा आणि सगळी वांगी परतून घ्यायची आहेत. आता थोडंसं मी इथं हळद वापरते, कारण मी मसाल्यात वापरली नाही हळद, जरासं मला काळपटपणा वाटतोय म्हणून मी थोडीशी हळद वापरते.
तसंही कांदा लसूण वापरणार असाल ना तर हळद जास्त वापरायची गरज पडत नाही, कारण शक्यतो सगळंच असतं त्या कांदा लसूण मसाल्यामध्ये. माझा घरचा गोदाई कांदा लसूण मसाला आहे, तोच मी वापरते. आणि आत्ता नवीन मसाला करायला सुरुवात झाली, माझ्याकडे ऑर्डर यायला सुरुवात झाली. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा. आता बघा, पातेल्यावर पाणी मी गरमच ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर थोडंसं अगदी 2 मिनटासाठी पाणी ठेवणार आहे आणि मग रश्श्यासाठी पाणी आतमध्ये ओतणार आहे. तुम्हाला जर सुक्कं करायचं असेल तर हे असंच ठेवायचं झाकण, त्याच्यावर पाणी ठेवायचं आणि मग उघडून बघायचं, थोडा वेळ हलवून घ्यायचं आणि पुन्हा ते ताट तसंच झाकायचं. म्हणजे ते ताटाची वाफ येते खाली पडते आणि मग ते एक एक थेंब पडतो, त्याच्यावर ते वांगं शिरतं. आता मी हे काय केलं आहे, मी रस्सा करणार आहे, म्हणजे कालवण करणार आहे, त्यामुळे उकळलेलं पाणी त्याच्यामध्ये ओतते. अगदी उकळून म्हणजे सळसळ उकळलेलं पाणी ओतायचं. म्हणजे जेव्हा तुम्ही पाणी ओताल की नाही फोडणीमध्ये, त्यावेळेला काय होतं मग तुमची पटकन उकळी आली पाहिजे, अशा पद्धतीने पाणी झालं पाहिजे. म्हणून त्यासाठी सांगते मी की उकळूनच घ्यायचं पाणी. हे बघा, बघू शकता, अजून मी पाणी घातलं, जेवढं मला रस्सा पाहिजे होता तेवढं घातलं. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, असा हा फेस आला आहे. असा जर खाली कट असतो आणि वरून जरासा असा फेस आलेला दिसला की समजायचं तुमचं वांग्याचं कालवण किंवा रस्सा एकदम अप्रतिम झाला आहे. माझ्या सासूबाई, माझी आई, आजी सगळ्यांकडूनच हे मी ऐकलेलं आहे आणि मी आता तुम्हाला सांगते. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही आणि असं करून बघा तुम्ही, जर असं झालं तुम्ही तुमच्या वांग्याला खूप छान अशी चव येते. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा.